नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी मनोज इंगळे. मित्रांनो, बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो कामगारांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नुकतेच विविध योजनांची घोषणा केली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे किचन सेट वाटप योजना आणि याच योजनेबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, कारण तुमच्या एक लाईकमुळं आम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. मित्रांनो, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आमचे सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया. मित्रांनो, किचन सेट वाटप योजना ही मध्यंतरी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळं स्थगित करण्यात आली होती. मात्र आता ही पुन्हा सुरू करण्यात येणार असून राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना याचा लाभ मिळणार आहे. या येणाऱ्या मार्च महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये किचन सेटचं वाटप सुरू होईल असे मंडळाच्या अध्यक्षांनी स्पष्ट केलं आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी ज्यांना मिळाला आहे त्यांना आता तो सेट मिळणार नसून जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांना हा किचन सेट मिळणार आहे. मित्रांनो, या किचन सेटमध्ये दैनंदिन स्वयंपाकासाठी आवश्यक असणारे विविध उपकरणं आणि साहित्य वाटप केलं जाणार आहे. हे साहित्य दैनंदिन वापरातील असल्यामुळं कामगार कुटुंबांना याचा मोठा फायदा होणार आहे. तसेच या महा COW या योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये आर्थिक सहाय्य अंतर्गत नोंदणीकृत लाभार्थ्याचा विवाह किंवा त्याच्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह असेल तर या विवाहासाठी आर्थिक मदतसुद्धा केली जाते.
तसेच या योजनेअंतर्गत.
तसेच हेल्थ इन्शुरन्स अशा विविध प्रकारच्या योजना या महा COW या योजनेअंतर्गत राबवल्या जातात. मित्रांनो, याच्या आधीसुद्धा आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून एक अपडेट घेतलं होतं की आता या योजनेसाठी नवीन नोंदणी चालू झालेली आहे. तर ज्या ज्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्या त्या लाभार्थ्यांनी त्यांची नोंदणी करून घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या अशाच नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.